केंद्राचा शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय, खतावर अनुदान. होय, 2025 खरीप हंगामासाठी 1/4/2025 ते 30/9/2025पर्यंत फॉस्फेटिक आणि पोटॅशिक P&K खतावर पोषक तत्वावर आधारित अनुदान NBS दराने मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. NPKS श्रेणीसह अधिसूचित P&K खते शेतकऱ्यांना अनुदानित, परवडणाऱ्या आणि वाजवी दरात होणार उपलब्ध. सिंगल सुपर फॉस्फेट SSP वरील मालवाहतूक अनुदानाला 2025च्या खरीप हंगामापर्यंत मुदतवाढ. अधिसूचित P&K खतासाठी अनुदान दरांना मान्यता देणे हे सरकार कृषी क्षेत्र आणि भारतीय शेतकऱ्यांना देत असलेल्या महत्त्वाचं आणखी एक उदाहरण आहे. P&K खतांना अनुदान दिल्यामुळे शेतकऱ्यांना आवश्यक असलेली पोषण तत्वे योग्य किमतीत मिळण्यास मदत होते. तर उत्तम माती आणि उत्तम पीक देते आणि राष्ट्रासाठी अन्न सुरक्षा सुनिश्चित करते. 2025च्या खरीप हंगामासाठी वाजवी दरामध्ये खते उपलब्ध करून देण्यासाठी 37,216.15 कोटी रुपयाच्या NBS अनुदानाला या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने सन 2025च्या खरीप हंगामासाठी 1/4/2025 ते 30/9/2025पर्यंत फॉस्फॅटिक आणि पोटॅशिक P आणि K खतावर पोषक तत्वावर आधारित अनुदान NBS दर निश्चित करण्याच्या खत विभागाच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. वर्ष 2024च्या खरीप हंगामासाठी अर्थसंकल्पीय आवश्यकता अंदाजे 37,216.15 कोटी रुपये आहे. हा निधी 2024 आणि 25च्या रब्बी हंगामाच्या अर्थसंकल्पीय आवश्यकतेपेक्षा अंदाजे 13,000 कोटी रुपये जास्त आहे. आता फायदा काय? शेतकऱ्यांना अनुदानित, परवडणाऱ्या आणि वाजवी किमतीत खतांची उपलब्धता सुनिश्चित केली जाईल. खते आणि निविष्ठाच्या आंतरराष्ट्रीय किमतीच्या अलीकडच्या काळातील कल लक्षात घेता P&K खतावरील अनुदानामध्ये तर्कसंगतता आणण्यात आली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे अपडेट आणखीन आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. अंमलबजावणी धोरण आणि उद्दिष्ट. खरीप 2025साठी मंजूर दरावर आधारित 1/4/2025 ते 30/9/2025पर्यंत लागू NPKS श्रेणीसह P&K खतावर अनुदान प्रदान केले जाईल, जेणेकरून शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत या खताची सहज उपलब्धता सुनिश्चित करण्यात येईल. आता पार्श्वभूमी काय?
सरकार खत उत्पादक आयातदारामार्फत शेतकऱ्यांना अनुदानित किमतीत 28 श्रेणीची P&K खते उपलब्ध करून देत आहे. P&K खतावरील अनुदान 1/4/2010 पासून सुरू असलेल्या NBS योजनेद्वारे नियंत्रित केले जाते. शेतकरी अनुकूल दृष्टिकोनासमोर सरकार शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत P&K खताची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी वचनबद्ध आहे. युरिया, DAP, MOP आणि सल्फर खतांच्या आणि निविष्ठाच्या आंतरराष्ट्रीय किमतीमधील अलीकडच्या काळातील कल लक्षात घेता सरकारने खरीप 2025साठी NPK श्रेणीसह फॉस्फेटिक आणि पोटॅशिक P&K खतावर 1/4/2025 ते 30/9/2025पर्यंत लागू असलेल्या NBS दरांना मान्यता देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत खते उपलब्ध व्हावीत यासाठी मंजूर आणि अधिसूचित दरानुसार खत कंपनीला अनुदान दिले जाईल, असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे.